दीपावलीनिमित्त कंधार शहरातील व कंधार तालुक्यातील सर्व जनतेला दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे समर्थक व मामा गायकवाड मित्र मंडळ कंधार. नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या प्राईम टाईममध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम दीपावली पाडव्याच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आता नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. HSRP number plate पुण्यात 17 लाख वाहनांची अद्याप नोंदणी नाही. 36 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांत होणार 1100 शिक्षकांची पदभरती. कोल्हापुरात दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर गूळ सौदे संपन्न. आणि मनसेच्या शिवाजी पार्कमधील दीपोत्सवाचं क्रेडिट महाराष्ट्र सरकारकडून हायजॅक. आता पाहूयात बातम्या विस्तारात. पुण्यात HSRP बसवण्याची अंतिम मुदत 30 नोव्हेंबरपर्यंत असून 26 लाख वाहनांना ही प्लेट बसवायची. पण आतापर्यंत केवळ 9 लाख वाहनांनीच नोंदणी केल्यामुळे उर्वरित 17 लाख वाहनांना मुदतवाढ द्यावी लागणार का, असा प्रश्न निर्माण झालाय. 1 डिसेंबर नंतर HSRP नसलेल्या वाहनांवर वायुवेग पथक कारवाई करणार आहे. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगानं ऑगस्ट 2023 मध्ये वैद्यकीय महाविद्यालयांच्या विद्यार्थी क्षमतेनुसार प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, डेमॉन्स्ट्रेटर आणि कनिष्ठ निवासी पदांची सुधारित संख्या निश्चित केली होती. यानुसार राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या निर्देशानुसार राज्यातील 36 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये एकूण 1100 ट्युटर आणि डेमॉन्स्ट्रेटर पदे भरण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयानं ही पदं निर्माण करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर केला आहे. दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आज कोल्हापुरातील कृषी उत्पन्न बाजार समितीत पारंपरिक पद्धतीनं गूळ सौदे पार पडलेत. गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते गूळ सौद्यांना प्रारंभ झाला. या हंगामाच्या सुरुवातीलाच गुळाला प्रति क्विंटल 4500 रुपये दर काढण्यात आलाय. कोल्हापुरात गुळाची मोठी व्यापारपेठ असून या गुळाला देशभर मोठी मागणी असते. यंदा गुळाची आवक कमी असल्यानं भविष्यात गुळाच्या दरावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
आता सध्या जर बघितलं तर ह्या महिनाभरामध्ये 4200 ते 4500 असाच दर आहे. मगाशी मी आता बोललो तसं GSTचा प्रश्न येतो, साखर विकत घ्यावी लागते, त्याच्यामध्ये 5% शेतकऱ्यांचा तोटा होतोय. तो परतावा मिळाला तर आपल्या शेतकऱ्याला चांगला फायदा होईल. आणि परराज्यातनं जे गुळ येतोय ते वस्तुस्थिती खरी आहे, कारण मी चेअरमन झाल्यानंतर 2 वेळेला काही गाड्या पकडण्यात आल्या आणि त्यांच्यावरती मी दंडात्मक कारवाई केलेली आहे. आतासुद्धा तशा पद्धतीची मोहीम आपण चालू ठेवू. पण परराज्यातनं येणारा गुळ जर आमच्या जर कोणी डायरेक्ट मार्केटमध्ये येत असेल तर ते ठीक आहे, पण परस्पर जात असेल तर ते योग्य नाही. अशा पद्धतीनं आपण आमच्या मार्केट कमिटीच्या वतीनं स्थानिक शेतकरी जो आहे की कोल्हापूर जिल्ह्यातला जे गुळ आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशभर प्रसिद्ध गुळ आहे. या गुळाची नाव आणि लौकिकता निश्चितपणानं टिकून राहावी. या मातीमध्ये असणारा गुणधर्म किंवा या मातीमध्ये असणारी चव आहे तो जो गुळ आहे तो बाहेर कुठेही भेटू शकत नाही.
राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे दरवर्षी मुंबईतील दादरच्या शिवाजी पार्क येथे दीपोत्सव साजरा केला जातो. या दीपोत्सवात हजारो दिव्यांची आरास केली जाते. हा दीपोत्सव पाहण्यासाठी मुंबईकरांची मोठी गर्दी असते. यंदा तर या दीपोत्सवाच्या उद्घाटनासाठी उद्धव ठाकरे सहपरिवारासोबत उपस्थित होते. यांच्याच हस्ते दीपोत्सवाचं उद्घाटन देखील करण्यात आलंय. मात्र आता या दीपोत्सवाचं क्रेडिट थेट राज्य सरकारनं घेतल्याची बाब समोर आली आहे. दीपोत्सव मनसेकडून आयोजित केला जात असताना याची प्रसिद्धी पर्यटन विभागानं केल्याचं समोर आलंय. त्यावर मनसेकडून खोचक पोस्ट देखील शेअर करण्यात आली आहे. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
Chopra शहराचे भाग्यविधाते, गोरगरिबांचे कैवारी, समाजरत्न, माजी उपनगराध्यक्ष, माजी नगरसेवक आणि गटनेते आदरणीय भाऊसो श्री जीवन भाऊ चौधरी आणि चोपडा नगरपालिकेच्या विकासाला नवी दिशा देणाऱ्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष ताईसो सौ मनीषाताई जीवन चौधरी यांच्याकडून आपल्या चोपडा शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिकांना सुख, समृद्धी आणि आरोग्याच्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. रायगडमधील अंजुमन इस्लाम जंजिरा मुरुड या 113 वर्ष जुन्या संस्थेच्या कार्यकारिणी नवीन समितीची निवडणूक तब्बल 11 वर्षानंतर पार पडली. मात्र नव्यानं निवडून आलेल्या समितीतील सदस्यांनी माजी सदस्यांकडून अंतर्गत कामात हस्तक्षेप होत असल्याची तक्रार वक्फ बोर्ड समितीच्या निदर्शनात आणून रितसर तक्रारीद्वारे केली आहे. खासदार सुनील तटकरे यांनी वरिष्ठ अधिकारी आणि वक्फ बोर्डाकडे बोलून या प्रकरणी लवकरात लवकर निर्णय घेण्याचा सल्ला दिला. त्यानंतर आता या प्रकरणी वक्फ बोर्डाकडून नवीन कार्यकारिणी समितीला या संबंधी कामकाज सुरू करण्याचे आदेश वक्फ बोर्डानं पत्राद्वारे दिले आहेत. त्यामुळे संस्थेचे जॉईंट सेक्रेटरी जमीर नजीरी यांनी समितीतील सदस्यांना सोबत घेऊन दिलेल्या लढ्याला अखेर यश आलंय.
त्या निवडणुकाला आमचा यश आल्यानंतर जी जुनी कमिटी आहे त्यांनी कुठेतरी जिल्हा वक्फचे अधिकारीला घेऊन काहीतरी एक पत्र काढला आणि त्या पत्राच्या नुसार ते परत याच्यामध्ये त्यांनी एंट्री घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही स्वतः ह्या पत्राला चॅलेंज केला आणि आम्ही तटकरे साहेबांकडे गेलो. खासदार साहेबांनी एक आमची बैठक लावली. त्या बैठकीमध्ये जे वक्फचे मंत्री होते त्यांच्याकडे आम्ही हे सर्व सविस्तर चर्चा केली की आम्हाला हे झालेली जे आहे पत्र तो आम्हाला आलेला आहे, कुठेतरी हा इलिगल वाटतंय. नंतर साहेबांनी ते पत्र बघितल्यानंतर बघितला आणि बोलला की हे जो पत्र आहे ह्याला कुठलाही अधिकार नसताना, जो जिल्हा वक्फचा जो अधिकार त्याला कुठलाही अधिकार नसताना त्यांनी तो पत्र काढला होता आणि तो कुठे तो आदेश नव्हता, तो एक समजपत्र होता. तो समजपत्रावर त्यांनी काहीतरी इलिगल सर्व गोष्टी केले होते. मग ऑन the spot त्या मंत्री महोदयांनी तो पत्राला स्थगिती दिली. स्थगिती दिल्यानंतर वक्फला CEOला तो एक पत्र काढला. तो पत्रसुद्धा आम्ही तो साहेबांकडे आणला.
या अंजुमनमध्ये आणला तरी त्यांनी बोलला की हा वक्फला दिलेला पत्र आहे. त्याच्यानंतर आम्ही स्वतः वक्फकडे गेलो आणि वक्फ बोर्डनी CEO साहेबांनी जो आम्हाला आता आदेश दिला आहे तो एक आदेश आहे आणि सरळ म्हणजे आम्ही एवढा लढा लढला, त्याच्यामध्ये सर्व असा दिलेला की हा जो पत्र आहे त्याच्यात तो पत्र तो अधिकार नसताना तो पत्र दिला, त्याला वक्फ बोर्डनी तो रद्द केलेला आहे. आणि ह्या ऑर्डरमध्ये तो रद्द केल्यानंतर याच्यामध्ये असा लिहिलेला आहे की जी नवीन कमिटी जी निवडून आलेली कमिटी आहे ती निवडून आलेली कमिटी याच्यामध्ये आता याच्या पुढे सर्व कारवाई करेल असा आदेश पत्र आम्हाला दिलेला आहे वक्फनी. आणि आता ह्या आमचे लढ्याला यश भेटलेलं आहे. ते सर्वांचे वतीने आणि खासदार साहेबांच्या वतीने आम्हाला जे एवढा चांगला प्रतिसाद भेटला आणि आम्हाला हा कुठेतरी एक आदेश भेटला आणि हा आदेश भेटल्यानंतर आम्ही इथे जिंकलो. आणि ह्याला म्हणतात आमच्या याच्यामध्ये ये ओरिजिनल ऑर्डर जो है ये हमको जीत है और ये जीत पूरे कौम की है आणि आमची सर्वांची आहे. म्हणून आम्ही याच्यामध्ये वक्फनी दिलेल्या आदेशाला याचे करू हे करून आम्ही याच्या पुढे आम्ही काम करणार आहोत.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भाई जगताप यांनी स्पष्ट केलंय की आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत कोणतीही बांधिलकी युती करणार नाही. त्यामुळेच महाविकास आघाडीमध्ये तणाव वाढण्याची आणि काँग्रेस मुंबई स्वतंत्रपणे लढण्याची शक्यता. अतिवृष्टीमुळे त्रस्त असणाऱ्या शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यानं त्यांची दिवाळी काळी झाल्याचा आरोप करत खासदार संजय देशमुख यांनी शेतकऱ्यांसोबत काली दिवाळी साजरी केली आहे. दिग्रस तहसील कार्यालयासमोर बसून चटणी भाकर खात शासनाचा निषेध नोंदवण्यात आला असून अतिवृष्टीच्या जीआरची होळी करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
काय काय वाटतं तुम्हाला आज तुम्ही दिवाळी असताना?
अहो, आजची दिवाळी काय हो, चटणी भाकरची दिवाळी झाली आजची आमची. खरं खास म्हणजे त्या मोदी सरकारनं सगळं आम्हाला या दिवाळीच्या कंट्रोलमध्ये ज्वारी पाठवले, त्याच्यामुळे दिवाळीची आता ज्वारीची भाकरीमध्ये चटणी भाकर दिवाळी कुठून खाऊ लागू आम्ही.
जेजुरी श्री मार्तंड देवस्थानाच्या वतीनं दिवाळी पाडव्यानिमित्त पारंपरिक पद्धतीनं स्वरमल्हार दिवाळी पहाट साजरी करण्यात आली आहे. दिवाळीच्या मंगल वातावरणात श्री खंडोबा मंदिरात आज पहाटे 6 वाजता स्वरमल्हार निर्मित संगीतमय दिवाळी पहाट रंगली होती. भक्तिभाव, सुगम संगीत आणि दिव्यांच्या उजेडात जेजुरीत या पारंपरिक सोहळ्याला सुरुवात झाली. या कार्यक्रमात प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे यांच्यासह जेजुरीकर ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी, पुजारी, सेवेकरी वर्ग आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गायक विकी कदम, रवी जवळेकर आणि प्राजक्ता महामुनी यांनी आपल्या सुरेख सुरांनी दिवाळी पहाट उजळवली आहे. वेळ झाली आहे प्राईम टाईम मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.
गोडवा मेहनतीचा, प्रकाश प्रगतीचा, शेतकऱ्यांच्या प्रगतीचा विश्वासू साथीदार लातूरचा 21 शुगर्स लिमिटेड यांच्याकडून तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक 21 शुगर्स लिमिटेड, तालुका मळवटी, जिल्हा लातूर.